म्हणजे कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकत आज आपण इकडे सगळं जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या मेंध्यांच्या सरकार विरुद्ध एक मशाल धक्धकते आहे तुम्ही आमच्या बंदला बंद केलं कशासाठी आम्ही बंद केला होता महिलांना सुरक्षा पाहिजे बहिणीला सुरक्षा पाहिजे मातेला सुरक्षा पाहिजे मुलींना सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही बंद केला होता त्या बंदच्या मध्ये तुम्ही अडथळा आणलात मग गेल्या आठवड्यामध्ये एक भारत बंद झाला होता एकवीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे गेले होते का तेव्हा या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नराधमाना सुद्धा पाठीशी घालणारे याचिका करते किंवा आणखीन कोणी असतील हे सुद्धा तेवढेच विकृत आहेत जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांभरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे जाणी जाणी मग तो मराठा समाजाचा विषय असेल एसटीचा विषय असेल ही काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहे <laughs> सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहितीये त्यांची काय लायक आहे तुम्हाला माहिती आहे त्यांना सुद्धा मी सांगतो की तुम्ही केलं ते तुम्हाला शोभा देणार नाही तुम्ही याच्यात राजकारण आणलं आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला जाब विचारतायत की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन आहे समता कामाने आता आज आपण इकडे आलो घर पावसात सुद्धा आलो तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून हातात काळे झेंडे घेऊन याचा निषेध केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की पुढचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात आपापल्या गावात मग बस डेपो असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील तिथे जिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे एक मोठी स्वाक्षऱ्यांची मोहीम घ्या बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्याना ज्याना संवेदनशील मन आहे आणि जे या घटनांवरती चिडून उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत कालच्या तर गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमच वाचून दाखवला रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घडते रोज मुंबईत घडते बदलापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे कंस मामा इकडे चांगली भाचीला न्याय करीत देतो कंस हे कंस सगळे राखा बांधत फिरतायत म्हणजे बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतोय आणि ही निर्लज्ज राखा बांधतायत आणि राखा बांधण बा, बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनांच्या मध्ये आडकाठी करताय अरे एवढा निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं